नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी मोझरीमध्ये आहे आणि ज्या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन आहे, मी त्याच ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, मोठा भव्य असा मंचसुद्धा आहे. या आंदोलनाला नेत्यांनी भेटी दिलेली आहे. रोहित पवार यांनी भेट दिलेली आहे. वर्धेचे खासदार जे आहे अमर काळे यांनी भेट दिलेली आहे. माजी आमदार प्रकाश गजभिये यांनी भेटी दिलेली आहे आणि अन्य खूप मोठ्या मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी भेटी दिलेली आहे. नेमकं आज जे आहे त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हणाले ते जरा आपण ऐकूया.
नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटी, नागपूर.
अण्णाभाऊ साठे या सर्व आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्वांना अभिवादन करतोय. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी लढणारा नेता आणि तुमच्याकरता मारामारी करणारा नेता, सर्वात जास्त गुन्हे असणारा एकमेव नेता बच्चू कडू आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज त्यांना समर्थन देण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार या ठिकाणी आपल्या वर्धा मतदारसंघाचे लोकसभेचे खासदार सन्माननीय काळेसाहेब, सलीलदादा देशमुख, या ठिकाणी माजी आमदार सुनील भुसारा, या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी भाऊच्या हॅलो बच्चू भाऊंना मदत करण्याकरता राज्यभरातून आलेले सर्व अपंग माझे सहकारी, या ठिकाणी उपोषणाला बसलेले सगळे सहकारी, माझ्या आई भगिनी आणि मित्रांनो, हे पंजाबच्या आंदोलनानंतर, टिकैत साहेबांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्राचं पहिलं आंदोलन आहे की ज्यांनी तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, अपंगांना न्याय मिळाला पाहिजे, असा या अमरावती जिल्ह्याचा एकमेव नेता आहे. मी त्यांना त्यांच्या लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो. आमच्या समोर त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की जर या माणसाचं काम झालं नाही तर त्याला धमकी देऊन त्या ठिकाणी वापस आले. त्यांना पोलीस पूर्ण विधान भवनाचा पहारा त्या ठिकाणी केला. कुठल्या दरवाजाने त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू येतात, पण आम्ही त्यांच्या सोबत त्या ठिकाणी होतो आणि बच्चू भाऊंना त्या ठिकाणी आम्ही पोलीस, तुम्ही आम्हाला अटक काय करता, मीच पोलीस स्टेशन मध्ये येतो आणि स्वतः बच्चू भाऊ त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशन मध्ये आले. अनेक नेते येतील, अनेक लोक येतील आणि फक्त आश्वासन त्या ठिकाणी देतील, परंतु शेतकऱ्यांच्या प्रत्येक कामाला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळवून देणारा एकमेव नेता आहे. मी त्यांच्यासाठी एक कविता तयार केली आहे बच्चू भाऊंकरता. आताशी कुठे तीर गाठला आहे, आताशी कुठे तीर गाठला आहे, जरासा थकलो आहे, बुडणार नाही आता पोहणे शिकलो आहे, बुडणार नाही आता पोहणे शिकलो आहे. अरे लाटांनो जास्त तोरा दावू नका, बेईमानी तुमची ताडली आहे. अरे लाटांनो जास्त दोरा जाऊ नका, बेईमानी तुमची ताडली आहे. जे नव्हतेच माझे कधी, संगत त्यांची सोडली आहे, संगत त्यांची सोडली आहे. सत्ताधाऱ्यांची संगत त्या ठिकाणी केली होती. म्हणून वादळातला मी दिवा, तुफाना संगे लढलो आहे, तुफाना संगे लढलो आहे, विजणार नाही आता आतून पेटलो आहे, आतून पेटलो आहे. आताशी कुठे तीर गाठला, जरासा थकलो आहे, बुडणार नाही आता पोहणे शिकलेलो आहे. आता हा नेता पोहणे शिकलेला आहे एवढ्या वर्षापासून, मंत्रिपदाला लात मारली, त्या ठिकाणी तुमच्यासाठी बाहेर येऊन लढाई लढत राहिलाय. आणि आता आपल्याला या ठिकाणी रोहित दादांना ऐकायचं आहे. मला खूप काही सांगायचं होतं. आमचा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये कालच शरद पवार साहेब बच्चू भाऊंना आशीर्वाद दिले आणि त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आता हे आंदोलन त्या ठिकाणी हा क्रांतीपुत्र, हा क्रांती सूर्य तुम्हाला त्या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय राष्ट्रवादी.
मित्रांनो, ऐकलं ना नेत्यांनी काय म्हटलं तर नेत्यांनी चक्क या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
यांचा पाठिंबा आपल्याला प्राप्त झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस OBC sale अध्यक्ष डॉक्टर अनिल ठाकरेजी यांच्याकडून या आंदोलनाला पाठिंबा प्राप्त झालेला आहे.
Bachchubhau कडूची ज्या मागण्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, दिव्यांगाच्या समस्या आहे, त्या मागण्यासंदर्भात नेते काय म्हणाले आणि बच्चूभाऊ कडूच्या या आंदोलनाला त्यांचा पाठिंबा आहे.
कुणबी सेवा महासंघ
तर निश्चित आम्ही प्रत्येक बातमी तुम्हाला आम्ही या आंदोलनाची दाखवत राहू. फक्त तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि बातमी लाईक आणि शेअर सुद्धा करा.
अध्यक्ष श्री बाबाभाऊ शेळके, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती काटोल.
धन्यवाद, नमस्कार.